नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, Mahavitaran कंपनीमार्फत Akola परिमंडळ कार्यालयाअंतर्गत Akola येथे अप्रेंटिस भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये विद्युत अभियांत्रिकी पदवीधर आणि विद्युत अभियांत्रिकी पदविकाधारक यासाठी अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. यामध्ये जे आहे एका वर्षाच्या कालावधीसाठी ही अप्रेंटिसची भरती राहणार आहे. तर यामध्ये जे आहे मित्रांनो, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग झालेले उमेदवार तसेच इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचा डिप्लोमा झालेले उमेदवार जे आहे यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करू शकतात. यासाठी अर्ज जे आहे तुम्हाला N A T S dot education dot G O V dot in या पोर्टलवरती रजिस्ट्रेशन करून अप्लाय करायचं आहे. यामध्ये आस्थापना क्रमांक त्यांनी दिलेला आहे जो की आहे W M H A K S five times zero आणि फोर. तर यावरती जे आहे तुम्हाला नोंदणी करून जे आहे अप्लाय करणे गरजेचं राहणार आहे. यासाठी तुम्ही तुमचा जो काही अर्ज आहे हा सोळा मार्च दोन हजार चो पंचवीसपर्यंत जे आहे तुम्ही अर्ज करू शकता. सोळा मार्च दोन हजार पंचवीसच्या नंतर जर तुम्ही अर्ज करत असाल तर तुमच्या अर्जाचा जो आहे विचार केला जाणार नाही आणि जे उमेदवार फक्त ऑनलाईन अर्ज करतील त्यांच्याच अर्जाचा जो आहे यामध्ये विचार केला जाईल. तर यासाठी जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर डिस्क्रिप्शनला लिंक आहे, त्यावरती जाऊन तुम्ही अप्लाय करू शकता. तसेच यासाठीचे नोटिफिकेशनसुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.